दिवस येतात, दिवस जातात, दिवस येतात, दिवस जातात, काही स्मृती साठत राहतात, काही विस्मृतीत जातात. दिवस येतात, दिवस जातात, काही स्मृती साठत राहतात, काही विस्मृतीत जातात. चित्र तरी काय, चित्र तरी काय, चित्र रंगत जाते. आधी एक रंग लागतो, मग आणखी आणि आणखी. आधी एक रंग लागतो, मग आणखी आणि आणखी. काही आकार ठसठशीत होतात, काही पुसले जातात. कधी खालचा रंग हलकासा दिसतो, कधी खालचा रंग हलकासा दिसतो, कधी साफ मिटून जातो. आयुष्य तरी काय, <laughs> आयुष्य तरी काय, असाच सगळा सावळा गोंधळ. काही माणसं येतात, काही माणसं येतात, असतात, राहतात, काही टिकतात, काही काही झटकन एक्झिट घेऊन निघून जातात. खालचा रंग आता दिसत नसला, खालचा रंग आता दिसत नसला, काल आज नसला. खालचा रंग आता दिसत नसला, खालचा रंग आता दिसत नसला, काल आज नसला. खालचा रंग आता दिसत नसला, काल आज नसला, तरी त्या कालच्या कालवर आज असतो. उद्या उजाडला की तो आजही काल होणार असतो. कलर में भी क्या यार, कलर में भी क्या यार, वहीच तो बात है. बेटा हम है सो हम है, लेकिन हमारे पीछे बहुत सारे रंगों में हम ही तो है. गेले असेच कालचेही दिवस, गेले असेच कालचेही दिवस, महिने आणि वर्ष. आयुष्याचं चित्र पूर्ण होईल तेव्हा हो, आयुष्याचं चित्र पूर्ण होईल तेव्हा हो. रोज मस्त रंगवत जायचं, आपण रोज मस्त रंगवत जायचं, चित्रही, आयुष्यही आणि स्वप्नही. Happy happy new year यारो, बजाओ ताशा.